Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. कोणी म्हटलं की चव म्हणून कोरफड खा, तर हे आपल्याला पटेल का? याचं उत्तर आहे पटलंच पाहिजे, कारण कोरफड ही भाजीच्या स्वरूपामध्ये अतिशय चवदार लागते. कोरफडीचे सेवन करणं आरोग्यासाठी चांगली आणि फायदेशीर बाब आहे. कोरफडीमुळे आरोग्य सुधारतं, वजन कमी होतं, असं एक ना अनेक फायदे आपल्या शरीरासाठी कोरफडीचे आहेत. परंतु बऱ्याच जणांना कोरफडीचा हा गर असाच खायला आवडत नाही, त्यामुळे नक्की अशा प्रकारे हे कोरफडीची भाजी बनवून पहा. ओळखणार पण नाही की ही कोरफडीची भाजी आहे, इतकी चविष्ट ही भाजी होते. परंतु याचे काही नियम आहेत. ही भाजी किती वेळा खावी, कुणी खावी, कोणी खाऊ नये आणि शिवाय याची बनवण्याची योग्य पद्धत कोणती, हे सर्व टिप्स सहित आज आपण या व्हिडिओमध्ये कोरफडीची भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. प्रत्येकाच्या अंगणात असं कोरफड असायलाच हवी. शिवाय ही कोरफड कोणत्या दिशेला असणं वास्तुशास्त्रानुसार योग्य आहे हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता पाहूया या कोरफडीची भाजी कशी बनवायची आहे. यासाठी आपल्याला एकदम रसाळ अशी जाडसर अशी पानं घ्यायची आहेत, कोरफडीची कट करून घ्यायची आहेत. या ठिकाणी मी ही ताजी आणि फ्रेश अशी पानं कट करून घेतलेली आहेत. आता या ठिकाणी अतिशय महत्त्वाची टीप म्हणजे या पानातून हा जो पिवळा रस खाली पडत असतो हा पूर्णपणे निघून द्यायचा आहे. कधीही कोरफडीची पाने तोडल्या तोडल्या तुम्ही म्हणजे स्किनसाठी चेहऱ्याला लावणार असाल, कोणत्याही गोष्टीसाठी त्याचा वापर करणार असाल तरी डायरेक्टली तोडल्या तोडल्या पानं कधीही ती कोरफड वापरायची नाही. तर अशा प्रकारे कमीत कमी तीन ते चार तास तरी अशी कोरफड उभी ठेवायची आहे. यातील हा पूर्ण रस गळून द्यायचा आहे. हा रस विषारी असतो, यामुळं फक्त हा रस पूर्णपणे निघायचा बंद झाला की यानंतर आपण ही कोरफड जी आहे ही कट करून याच्या आतील गर काढून घ्यायचा आहे. शिवाय पानं स्वच्छ धुवून पुसून पण घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी पानं स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत. आता असा साईडचा भाग आपण कट करायचा आहे. तर पाहू शकता हा पिवळा गर यायचा पूर्णपणे बंद झालेला आहे. आता साईडहून जो काटेरी भाग असतो हा सुरीच्या साहाय्याने आपण असा कट करायचा आहे. यानंतर वरील भाग सुद्धा असा सुरीच्या साहाय्याने काढायचा आहे. या भागाला सुद्धा कोरफडीचा गर असतो, हा आपण चेहऱ्यासाठी वगैरे किंवा केसाला लावू शकतो. आता अशा प्रकारे हा गर कट करायचा आहे आणि नंतर सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कट केला म्हणजे अगदी व्यवस्थित हा गर निघाला जातो. अतिशय सोप्या पद्धतीने हा गर आपण काढू शकतो.
तर या ठिकाणी पाहू शकता आपला जो पिवळा रस आहे तो पूर्णपणे निघून गेल्यामुळे एकदम पांढरा शुभ्र असा हा आपला गर आता तयार झालेला आहे. अगदी आपल्या बर्फाच्या क्यूब्स असतात त्याप्रमाणे ह्या झालेल्या आहेत. जर या पिवळसर असतील तर ते वापरणं घातक असतं शरीरासाठी. अशा पांढऱ्या शुभ्र असल्या म्हणजे आपल्या कोरफड पूर्णपणे तो रस पिवळा निघून गेलेला आहे असं समजायचं. अशा प्रकारे आपण दुसऱ्याही पानाचा गर काढून घेऊयात. कोरफड सेवनानं हिरड्यातून रक्त येणं, तोंडाच्या आतल्या अल्सरसारखे पांढरे डाग येऊन त्यातून रक्त येणं यासारखे आजार दूर होतात. कोरफडमुळे सा संधिवात, सांध्याचा दाह यावर सुद्धा ही कोरफड फायदेशीर आहे. एक औषध म्हणून ही कोरफडची भाजी खाणं अतिशय फायद्याचं आहे. तर अशा प्रकारे आता हे पाहू शकता आपण दोन पानांचा र-, आपण गर या ठिकाणी काढून घेतलेला आहे. आता हा गर आपण लगेच पाण्यामध्ये टाकायचा आहे, म्हणजे याला जो चिकटपणा असतो तो निघून जातो. अगदी तीन ते चार वेळा पाणी बदलून बदलून आपण हा गर धुवून घ्यायचा आहे, जोपर्यंत एकदम पांढरे शुभ्र असे हे गर होत नाहीत आणि अजिबात चिकट होत नाहीत, एकदम सुट्टे सुट्टे होत नाहीत, तोपर्यंत आपण या पाण्याने तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करायला विसरू नका. अजूनही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास मात्र लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी आता सुरुवातीपासून अतिशय महत्त्वाच्या आपण दोन टिप्स पाहिलेल्या आहेत की पानामधील पिवळा गर जो रस असतो तो पूर्ण निघून गेला पाहिजे आणि हा गर आपण भाजीसाठी जो वापरणार असतो तो तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. एवढीच गोष्ट लक्षात ठेवली म्हणजे आपली भाजी जी आहे ती अतिशय फायदेशीर अशी आपल्या शरीराला ठरते. तर या पद्धतीने आता आपण हा सर्व गर धुवून घेतलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता याचा कलर सुद्धा एकदम पांढरा शुभ्र असा आलेला आहे आणि आता अजिबात हाताला चिटकत वगैरे नाहीत, एकदम सुट्टे झालेले आहेत. अगदी आपले बटाट्याचे काप असतात त्या पद्धतीने हे सुट्टे झालेले आहेत. आता यातील पूर्ण पाणी काढून हे गर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हा गर असाच सुद्धा खाणे शरीराला अतिशय फायद्याचं असतं, परंतु बऱ्याच जणांना हा असा गर खायला आवडत नाही, तर त्यांनी या भाजीच्या स्वरूपामध्ये हा गर खायचा आहे. हा पण अतिशय गुणकारी आहे किंवा औषधी आहे म्हणून तुम्ही रोज गर खायचा नसतो किंवा रोजच भाजी बनवून खायची नाही, कारण ते सुद्धा आपल्या शरीरासाठी अपायकारक आहे. तर किती वेळा भाजी ही खायची हे आपण पाहणारच आहोत. तोपर्यंत आपण एका भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवायचं आहे. पाण्याला उकळी आली की यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकायचे आहे आणि यामध्ये आपण हा जो गर काढून घेतलेला आहे हा फक्त दोन ते तीन मिनटं आपण या पाण्याला फुल गॅसवरती उकळी आणून शिजवून घ्यायचा आहे. शंभर टक्के हा गर शिजवायचा नाही, अगदी पन्नास ते साठ टक्केच हा गर शिजला पाहिजे. या ठिकाणी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपला गर हा शिजलेला आहे, पूर्णपणे शिजू द्यायचा नाही. आता हा आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर कोरफडचं रोप हे आपण कधीही आपल्या घरात लावत असताना वास्तुशास्त्रानुसार पूर्व दिशेलाच असावं किंवा पश्चिम दिशेला असेल तरीसुद्धा चालेल, परंतु कधीही दक्षिण आणि उत्तर दिशेला किंवा पश्चिम आणि उत्तर दिशेच्या कोपऱ्यामध्ये कधीही कोरफडचं झाड लावू नये असं वास्तुशास्त्र सांगतं. आता या ठिकाणी आपण सर्व गर एका प्लेटमध्ये आता काढून घेतलेला आहे. आता हा असा एखाद्या चाळणीमध्ये किंवा झाऱ्यामध्येच असाच ठेवून द्यायचा आहे, म्हणजे त्यातील जे अतिरिक्त पाणी आहे हे पूर्णपणे निघून जातं, म्हणजे आपली भाजी जी आहे ती पूर्णपणे मोकळी होते. आता गॅसवरती कढई किंवा पॅन ठेवायचा आहे. चार ते पाच टेबलस्पून या ठिकाणी तेल टाकलेलं आहे. तेल कडकडीत झालं की चिमूटभर हिंग, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. याचबरोबर तीन ते चार अशा काप केलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. यानंतर एक मध्यम आकाराचे दोन कांदे बारीक चिरून तर हे यामध्ये तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. आता ही भाजी अतिशय चवदार आहे किंवा खूप औषधी गुणधर्मांनी भरयुक्त आहे, म्हणून ही भाजी रोज न खाता आठवड्यातून एकदा, महिन्यातून तीन ते चार वेळा ही कोरफडीची भाजी खाणं आरोग्यासाठी अत्यावश्यक मानलं जातं. तर यामध्ये एक टेबलस्पून आले आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे. एक मिनिट परतून घेतल्यानंतर यामध्ये दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून हे सुद्धा यामध्ये आता मिक्स करायचे आहेत आणि छान असं आता हे परतून घ्यायचं आहे. नेहमीप्रमाणेच टोमॅटो टाकलं की आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, यामुळं आपलं जे टोमॅटो आहे ते लवकर शिजलं जातं, मऊ पडलं जातं.
आता यानंतर आपण यामध्ये काही मोजकेच मसाले ॲड करणार आहोत. अर्धा टेबलस्पून हळद पावडर, दोन टेबलस्पून या ठिकाणी आमचूर पावडर वापरायची आहे, एक टेबलस्पून गरम मसाला, दोन टेबलस्पून घरगुती कांदा लसूण चटणी टाकायची आहे किंवा तुम्ही या ठिकाणी मिरची पावडर वापरली तरी चालेल. पुन्हा हे छान असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये अगदी एक छोटी वाटी म्हणजे पाच ते सहा टेबलस्पून दही छान फेटून घ्यायचं आहे आणि हे दही यामध्ये आता मिक्स करायचं आहे आणि अगदी दोन मिनटं हे चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. छान आता हे शिजलेलं आहे. यानंतर यामध्ये कोणत्याही प्रकारची डाळ एक तीन ते चार तास भिजत ठेवायची आहे. या ठिकाणी मी मुगाची डाळ वापरली आहे, तुम्ही या ठिकाणी तुरीची डाळ, मसूर डाळ वापरू शकता. आणि या, ही डाळ यामध्ये आता मिक्स करायची आहे. भिजवली असल्यामुळं ही शिजण्यासाठी फार वेळ लागत नाही. आता यामध्ये आपण जो गर शिजवून घेतला आहे कोरफडीचा, हा यामध्ये मिक्स करायचा आहे आणि छान असं आता हे परतून घ्यायचं आहे. अतिशय साधी, सोपी, अगदी कमी साहित्यामध्ये तयार होणारी परंतु आपल्या शरीरासाठी अत्यावश्यक असणारी ही भाजी कमीत कमी आठवड्यातून एकदा नक्की बनवत चला. आणि हां, जेवढी आपल्याला हवी आहे तेवढीच भाजी बनवायची, म्हणजे भाजी बनवल्यानंतर ही लगेच संपली पाहिजे, जास्त वेळ ती ठेवू नये दोन दिवस तीन दिवसासाठी. तर भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये घालायची आहे आणि छान असं आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही भाजी आपली आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. यामध्ये अजिबात पाणी वापरायचं नाही, कारण ऑलरेडी या कोरफडमध्ये पाण्याचा अंश असतो. पाहू शकता किती छान झालेली आहे. जितकी दिसायला छान दिसते त्याच्याहून अधिक अप्रतिम टेस्टी अशी लागते. अजिबात ओळखत नाही की ही कोरफडची भाजी आहे. तर नक्की अशा प्रकारे भाजी बनवून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.